ये साहब है पीछे
भोकरदन पोलीस ठाणे या ठिकाणी व्यापारी संघ आणि व्यापाऱ्याच्या
हर बार उनके साथ में जाके हाथ जोड़ के उसको डाल देता था, चौड़ा मत करो, पीछे लगा, कुछ बातें अपने को समझना पड़ती, रास्ता ब्लॉक नहीं होना.
हाँ, वो गलत होगा ना, वहाँ बैठ गया हो.
योगेश भैया, तुमने जो स्टेटमेंट दिया ना पन्ने
तर मग ते बी जमत नाही ना.
गाड़ी लगा
हो. हम्म. हॅलो.
डायरेक्ट बोला काय करायचं कर करके विसरने तो उसको तो निपटने तो बैठते तो डायरेक्ट बोला ना काय करायचं करा.
हॅलो.
नाम मिनाज है. मैं यहाँ शिवाजी पुतले के पास केले बेचता. शिव साहब मेरे पास आए थे. उन्होंने मेरे को एकदम बोले तो उन्होंने उनके बोलने के बाद मैंने गाड़ी सीधा लेके निकला. उन्होंने मेरे पीछे तीन नगर पालिका की गाड़ियाँ लगाए, फिर अम्बेडकर पुतले तक लाए, फिर वहाँ से मेरे को गाड़ी रोकने लगाए, आगे लेके पीछे लेने लगाए, तो थोड़ा बहुत मेरे साथ ये करे दबस्ती बुरा बुरा बोले और फिर बाद में मेरे को गाड़ी लेके पीछे और केले डायरेक्ट नगर पालिका के रिक्शे में डायरेक्ट फेंकने लगा. कचरा गाड़ी कचरा गाड़ी पाँच हज़ार रुपये. मिनाज शाह मनाफ शाह.
कुठेतरी गालबोट लावण्याचं काम असे अधिकारी करण्याचा प्रयत्न करीत आहे. आमचं असं म्हणणं आहे, वरिष्ठ वरिष्ठांना वरिष्ठ जे D V D S P साहेब असेल, विडवे साहेब असेल, एस पी साहेब असेल, माननीय कलेक्टर साहेब असेल, D Y S D M साहेब असेल, यांना चौकशी करावा अशा मुजोर अधिकाऱ्याला.
बोलतो की सर्व भोकरदन शहरातील हिंदू असो, मुस्लिम असो, सर्व व्यापारी हे सर्व व्यापारी एकच आहे. कारवाई करताना भेदभाव करू नये. तुम्हाला काय पन्न्या भेटल्या पन्न्यावर दंड करावा, जेणेकरून गोरगरिबांचा माल तुम्ही कचरा गाडीत टाकून त्याला जो आर्थिक हानी झालेली आहे त्या माल विकून त्याचा परिवार त्याच्यावर चालतो, याची तुम्हाला कुठंतरी जाण असली पाहिजे. आणि आज जो तुम्ही चूक केली त्याची तात्काळ नुकसान भरपाई त्या व्यक्तीला दिली पाहिजे, ही मला त्याने तुम्हाला सांगू इच्छितो. आणि ही जो अ, चालू आहे मोहीम ही स- करायची तर सर्वांना सो- सोबत करा.
भैया, एक मिनिट रोखतो तुम्हाला. नाही, नाही, एक मिनिट रोखतो नाही, दा- दा- आमच्यात आहे त्यांना जे हिंदू मुस्लिम मुस्लिम म्हणून टोपी झाला म्हणून कपडे पाहून त्यांनी त्यांना जे चुकीचं काम केलं ते बोला.
हा हा विस हा आणि ही ती आहे जातीवादी रंग याला दिला जातोय आणि विषय होतोय की मुस्लिम आहे, मुस्लिमाला दंड आणि हे करताय, हे चुकीचं आहे.
लोटलाट लोटलाट लोटलाट.
हे फार चुकीचा विषय आहे. कारवाई ही समान झाली पाहिजे. पन्न्या प्रत्येक दुकानदार आता सुद्धा वापरत आहे. वै फक्त इतका विषय आहे की ते हातगाडी लावतात, त्याच्यावर हातमजुरी त्यांची पन्नी दिसते, बाकीच्यांची दिसत नाही. त्यांच्याजवळ पावशेर पन्नी आहे तर दुसऱ्याजवळ पन्नास किलो पन्नी आहे. हे कुठंतरी तुम्ही पाहिलं पाहिजे. प्रत्येक दुकानात जाऊन चौकशी केली पाहिजे. मोठ्या दुकानदारात दंड लावला, मोठ्या दुकानातून केळावाल्याला पन्नीच भेटली नाही तर ते पन्नी आणणार कुठून? हा विषय त्यांनी पहिले गंभीर घेतला पाहिजे आणि मोठ्या दुकानावर कारवाई केली पाहिजे. हीच मा व्यापारी संघटने सचिव या नात्याने माझी सूचना आहे.
मी म्हणतो मुस्लिम.
चल रेडी. सर, आज काही केळी विक्रेत्यांना काही कर्मचाऱ्यांकडून केळी फेकण्याचा प्रकार घडला, काय सांगाल सविस्तर?
केळी फेकली नाही. केळी आमचे कॉन जी मोहीम आम्ही सिंगल यूज प्लॅस्टिकबद्दल जी मोहीम राबवतो आहे त्यासाठी पथक नेमलेले आहे. त्या पथकात जे काही कॉन्ट्रॅक्च्युअल कर्मचारी आहेत त्यांनी ती केळी त्यांच्याकडे जे उपलब्ध वाहन होतं त्यात ती टाकली. केळी फेकली वगैरे नाही.
आता त्या व्यापाऱ्यांनी रोष व्यक्त केला आहे, पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा दिलेली आहे त्यांनी की संबंधित अधिकाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावं. काय वाटतं, कारण दिवाळी आली आता आणि आता हा प्रकार समोर आला आहे.
यापूर्वी आपण शहरातील सर्व व्यापारी बांधव, त्यानंतर जे ज्यांचे गाडे आहेत, ज्या गाड्यातून विक्री करतात किंवा हातगाडीवरती जे विक्री करतात त्यांना सर्वांना नगर परिषदेने पत्रक वाटप वाटू वाटून सिंगल यूज प्लॅस्टिक तुम्ही वापरू नका या संबंधात पूर्वकल्पना दिलेली आहे.
सर, ज्यावेळेस अतिवृष्टी आली, शहर पूर्ण पाण्यात बुडालं होतं, त्यावेळेस तेच मुख्य अधिकारी गुडघ्या इतक्या पाण्यात होते आणि आज या मुख्य अधिकाऱ्यात डोक्यात राग कसा आला?
रागाच राग तसं नाही आहे सर. ह्या पद्धती म्हणजे कुठलाही अधिकारी असो, शासकीय अधिकारी असो, तर ब धर्मनिरपेक्षच असतो. आम्हाला म्हणजे कुठलं असं ह्या पद्धतीने कारवाई करता येत नाही आणि ते नियमाला धरूनही नाही आहे. आम्ही ज्या सिंगल यूज प्लॅस्टिकबद्दल पूर्वकल्पना दिलेली होती आणि आज ज्यांच्याकडनं आपण केळी जम प्लॅस्टिक जमा केलं होतं, आज जिथून आपण मोहीम चालू करत होतो त्यांच्या त्यांच्याकडे यापूर्वी दोन दोन दिवसापूर्वी देखील आम्हाला प्लॅस्टिक आढळून आलं होतं. त्यावेळेस आम्ही त्यांना त्यांच्याकडचं प्लॅस्टिक जप्त केलं आणि त्यांना सूचना केल्या की यापुढे सिंगल यूज प्लॅस्टिक तुम्ही वापरू नका, आपल्याला याच्यामुळे शहराचं आरोग्य धोक्यात येतं आणि प्रदूषण वाढतं.
सर, आज जी कारवाई झाली, किती प्लास्टिक त्याच्याकडून तुम्ही रिकवर केलं आहे सर?
आज मोहीम सुरुवातच होत होती तोपर्यंत आम्ही पहिल्यांदाच त्यांचा त्यांच्याकडचं प्लॅस्टिक जप्त केलं. जप्त त्यांच्याकडे साधारणतः अजून आमच्या टीमकडून तो अहवाल यायचा आहे, पण साधारणतः मला असं वाटतं दोनशे पन्नास ते चारशे ग्रामपर्यंत त्यांच्याकडे प्लॅस्टिक ते असावं.
ओके.